तालुका कमिटीचं नियुक्तीपत्र देण्याच्या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले या भुदरगड परिसरातील सर्वच आपण प्रतिष्ठित ज्येष्ठ पदाधिकारी, मान्यवर मित्र व कार्यकर्ते, अगदीच अल्प वेळेत आणि छोट्या प्रमाणामध्ये होत असलेला कार्यक्रम जरी असला तरी जबाबदारी मोठी आहे. आणि मला विशेष अभिनंदनाने मला अभिमान वाटतोय की कोल्हापूर जिल्हा किसान काँग्रेसच्या नियुक्तीचा शुभारंभ भुदरगड सारख्या ऐतिहासिक गावातून होतोय, याचा विशेष आनंद मला आहे. आणि ह्या परिसराला फार मोठी चळवळीतल्या कार्यकर्त्यांची आणि हुतात्म्यांची आणि बलिदान देणाऱ्या लोकांचा वारसा आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये शेतकऱ्यांच्यासाठी किरण पाटील साहेब आपल्या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली हा वारसा प्राणपणानं निभावतील आणि पुन्हा एकदा आपल्याला काँग्रेस पक्षाला बळकटी देऊन आपले नेते बंटी साहेब पाटील साहेबांच्या मार्गदर्शनाखाली कोल्हापूर जिल्ह्यामध्ये देखील आणि एकूणच महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा या समाज विघातक आणि धार्मिक तेढ वाढवणाऱ्या सत्तेवर असणाऱ्या पक्षाला पायउतार करण्यासाठी उद्याच्या काळामध्ये आपण सर्वच मंडळी बंटी साहेबांच्या सोबत कार्यरत राहून ते स्वप्न आपण पुन्हा एकदा पूर्ण करेल अशी मला आशा आहे.
आपण आपल्या ऑफिसमध्ये पेट्रोल पंपासमोर. पेट्रोल पंपासमोर. काय नाही ते.
या ठिकाणी तुम्ही माझा छोट्या खानी असताना सत्कार केला, मला यायला थोडा उशीर झाला, कारण सकाळची एक मीटिंग होती आणि परत वाटेमध्ये कागलमधून मी निघाल्यामुळे मला यायला प्रवासात जरासा वेळ गेला.
ते.
माझ्यासोबत आलेले कार्यकर्त्यांच्या जरा वडिलांची तब्येत अचानक बिघडल्यामुळे त्याचा थोडासा दवाखान्यामध्ये प्रॉब्लेम झाल्यामुळं थोडासा मला वेळ लागला. पण इथून पुढच्या तुमच्या वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीमध्ये जास्तीत जास्त मी सहभागी कसा होईल हा माझा प्रयत्न असेल.
हां.
किरणरावांना जे काय आता सचिन साहेबांनी जे काय तुम्हाला आता या ठिकाणी सूचना केलेल्या आहेत त्या सूचना तुम्ही नक्कीच फॉलो करा. काही तुम्हाला अडचण आली तर तुमच्यासोबत इथं मंडळी आहेत, चांगली मंडळी आहेत, आम्ही तुम्हाला जास्त काय जास्तीत जास्त काय असेल तर वरून तुम्हाला सहकार्य करून तुम्हाला न्याय मिळवून देत असताना येणाऱ्या अडचणी सोडवण्यासाठी प्रशासकीय मदत लागली तर सचिन साहेब आहेत, माजी जिल्हा परिषद सदस्य तुमच्या इथं आहेत, ज्येष्ठ मान्यवर आज काही इथे या ठिकाणी या भागातले देसाई साहेब असतील, राहुल साहेब असतील, तालुका अध्यक्ष असतील किंवा आपले नवीन स्वीकृत.